वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
काय अर्जंट काम आहे?
अहो सुरेखा, सायली, घरात कुणाचाही पत्ता नाहीये.
ते आम्हाला कसं माहीत असणार?
हा नळवाळा मी गेल्यावर आला की अगोदर आला?
म्हणजे काय? अरे नंतर.
नंतर?
अगोदर कसा येणार? तू गेल्यावर आला ना तो.
पण त्या वस्तू तर अगोदरच हजर होत्या.
काल सायंकाळी म्हणजे 9-10 तासांपूर्वी सुरेखा देशमुख यांचा खून झालाय. कसं आहे की घरच्या बाईला असं राहावंच लागतं पिंजऱ्यात पोपटासारखं. हा पोपट मग स्वतःचं अस्तित्व विसरूनच जगायला लागतो. फडफड करायची म्हटली तरी जागेचा अंदाज घ्यावा लागतो, कारण पिंजऱ्यात मोकळी जागा असणार तरी किती? असतं काही पोपटांच्या नशिबी असं जगणं. बाईची सगळ्यात दयनीय अवस्था म्हणजे कोणती आहे माहिती आहे? तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन करणं.
पण पण
यात पण बिन क्षुल्लक असतो, पण एक युनिव्हर्सल जस्टिस असतो, तो युनिक असतो. म्हणजे नैसर्गिक न्यायच म्हणा ना, किंवा कर्माची फळं. असा दुसऱ्याला फसवणारा माणूस मग स्वतःच त्यात अडकतो ह्या अशा बेड्यात.
बेडी? कसली बेडी? काय म्हणताय तुम्ही? गिरीश कुठे आहे? कुठे आहे गिरीश?
ते आमच्या ताब्यात आहेत.
काय?
होय मिसेस देसाई, त्यांना अटक केली आम्ही.
नाही, कुठे असेल गिरीश? काय झालं असेल? काहीच कळायला मार्ग नाही. गिरीश,
काय झालंय आणि काय नाही कोण जाणे, काही कळायलाच मार्ग नाही. पण आपली मात्र तपासणी फेर तपासणी चालू झालेली दिसते. संशयाची सुई आपल्यावरच असणार, म्हणून तर रात्रभरात एकही फोन आला नाही. फोन नाही की विचारपूसही नाही. काकी कशी आहे, घरात एकटी आहे, काही कोणी विचारलं नाही. फोन फक्त त्या केतनचा, आणि तोही संशय घेणारा. ह्या कार्ट्या किती कोडग्या, साधं कळवलं पण नाही काय झालं आणि काय नाही ते. पण न कळवण्याचं कारण वेगळं तर नाही ना? माझा मोहन पकडला गेलाय की काय? बापरे, पकडला गेला असेल तर काय करायचं? पोलीस कस्टडी, तुरुंगवास, मी खडी फोडायला जाणार. नाही नाही नाही, असं नको व्हायला. नको नको देवा, हे देवा, सुरेखाला मारू नको. ती मेली तर माझी सुटका नाही. देवा, तिचा खून होऊ देऊ नकोस, दुसरंच काहीतरी निघू दे. देवा, हे देवा, ती सुरेखा मला नको होती. नाही देवा, आता माझं तुला ऐकावंच लागणार. माझं एकच मागणं आहे, सुरेखाला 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 सुखरूप ठेव. देवा, काही करून सुरेखाला वाचव. तिचं काही बरं वाईट होऊ देऊ नकोस. सोमवारी महादेवाच्या मंदिरामध्ये 1000 प्रदक्षिणा घालेन. पण देवा, सुरेखाला वाचव, सुरेखाला वाचव देवा, सुरेखाला वाचव.
काकी?
देवा, तू मला हाक मारलीस?
नाही, मी आहे सुरेखाचा मामा.
तुम्ही मला हाक मारलीत?
देवाने तुमची प्रार्थना ऐकली आहे.
काय? देवाने माझी प्रार्थना ऐकली? देवा, तुझे लाख लाख आभार मानते.
सुरेखा आता अगदी व्यवस्थित आहे.
हो.
मला वाटलंच होतं, मला वाटलंच होतं की तिला काही होणार नाही म्हणून. पण तुम्ही मला रात्रभर.
हो, I am sorry.
Sorry sorry कशाला?
म्हणजे रात्रीच तुम्हाला नाही कळवू शकलो.
अहो त्यात काय झालं, माझ्या लक्षात आलं ते. फोन आल्यावर सियाची अवस्था पाहूनच कळलं ती खूप घाबरलेली होती. मी तेव्हाच ओळखलं काहीतरी विपरीत घडलंय. त्यात तुम्ही सुरेखासाठी धावपळ करणार की मला फोन करणार?
हो, म्हणजे रात्री आम्हाला काही सुचेनासं झालं होतं.
तरी मी सायलीला रात्री फोन करण्याचा प्रयत्न केला होता.
नाही, बरोबर आहे तुझं, पण खरंच आम्ही कोणीच फोन घेण्याच्या मनस्थितीत नव्हतो, कारण केतन गिरीश खूप धावपळ करत होते. सिया सायलीलाही धीर द्यावा लागत होता आणि सगळंच म्हणजे ही आपली सुरेखा ICUमध्ये होती ना, त्यामुळे काही सुचत नव्हतं कोणालाच.
काय?
हो, म्हणजे सुरेखा बेशुद्ध होती ना, आणि डॉक्टरांनी सांगितलं होतं की जीवाचा धोका टळलेला नाहीये, त्यामुळे आम्ही सगळे खूप घाबरून गेलो होतो आणि म्हणून आम्ही तुमचा फोन घेऊ नाही शकलो.
जाऊ द्या हो, समजू शकते मी, पण हे घडलं कसं? नाही म्हणजे आता ती ओके आहे ना?
एकदम एकदम व्यवस्थित आहे आता. आता शुद्धीवर आली आहे आणि डॉक्टरांनी सांगितलंय की जीवाचा धोका पूर्णपणे टळलेला आहे.
पण सुरेखा वाचलीच कशी? नाही म्हणजे मला विचारायचं असं की हे झालं कसं, घडलं कसं?
तुम्ही तिला भेटूनच विचारा ना.
हो हो, मी जाणार होती भेटायला, पण घरी कोणीतरी येण्याची वाट पाहत होती. तरी मी म्हणतच होते बरं का, सुरेखाला काहीही होणार नाही.
खरंय. कसं असतं ना काकी, ऋतू बदलतात, वातावरण बदलतं, वादळाचे कधी कधी झंझावातही येतात, पण त्यामध्ये हा वटवृक्ष असतो ना, तो तसाच निश्चल उभा राहू शकतो. कारण अनेक पाखरांना, अनेक पक्ष्यांना तो निवारा देत असतो आणि तिथून त्या पाखरांना हुसकावून लावणं नियतीलाही पटत नाही.
वटवृक्षाचं महत्व वेगळंच आहे, उगीच का त्याची पूजा होते?
हो, तो पूजनीय असतोच, पण थकल्या भागलेल्यांना विसावाही देतो. दाट गर्द सावली देण्याची कुवत फक्त वटवृक्षामध्येच असते.
मामा, तुम्ही जरा घरात थांबता का?
हो, थांबतो ना.
मी जरा सुरेखाला भेटून येते.
हो या, टॅक्सी उभीच आहे.
टॅक्सी उभी आहे?
म्हणजे मी जे टॅक्सीने आलो ना ती टॅक्सी उभी आहे.
हो का? बरं बरं, मी सुरेखाला भेटून येते, तुम्ही थांबा. सुरेखा, अगं सुरेखा, हे कसं काय झालं ग सुरेखा? सुरेखा कसं झालं हे? अरे
अगं काकी हळू, तिच्या खांद्याला जखमा आहेत ना.
हा सुरेखा, अगं यांनी मला साधा फोन सुद्धा नाही केला.
सिया, तू काकीला कळवलं नव्हतंस का ग? हा
दीदी, ॲक्च्युली आम्ही सगळे खूप डिस्टर्ब होतो ग, काही सुचत नव्हतं. तू अनकॉन्शियस होतीस आणि
जाऊ दे ग सिया, ते आलं होतं माझ्या लक्षात. हा, माझा आपला अंदाज म्हणून तर मी नंतर तुम्हाला डिस्टर्ब नाही केला. एकदा केल्यावर दुसऱ्यांदा फोन तरी केला का मी? पण सुरेखा, अगं काय ग तुझी ही अवस्था?
काकी, मी ठीक आहे. ही सगळी त्या वरच्याची कृपा, त्यांनीच वाचवलं मला.
कृपा म्हणजे काय? अगं कृपाच, तुला एवढी गोळी.
गोळी? कसली गोळी?
नाही नाही, तसं नाही मला म्हणायचंय.
अगं त्या म्हणतायत की
नाही म्हणजे सुरेखाला गोळ्या औषध नाही दिले का डॉक्टरांनी? ती गोळी, त्या त्या गोळ्या म्हणायचंय मला.
हा, तू त्या म्हणतेस? हा,
हो हो, त्याच त्या. अगं दुसऱ्या कोणत्या असणार?
नाही मला वाटलं बंदुकीच्या की काय.
बंदूक, बंदूक कशी काय आली? नाही नाही, छे, तसं काही नाही.
काकी, अगं तू फार टेन्शनमध्ये दिसतेस गं. नाही, तुझी मानसिक स्थिती मी समजू शकते.
हा, समजू शकतेस ना?
हो काकी, आता मी नाही समजणार तर आणि कोण समजणार नाही?
या सिया, सायली लहान आहेत ना अजून, त्यांना नाही समजणार.
काय?
आता माझ्याशिवाय तुम्हा सगळ्यांना जवळचं दुसरं आहे तरी कोण? नाही
हो,
नाही, मला माहिती आहे जर माझं काही बरं वाईट
नको दीदी, असं भलता सलता काही बोलू नकोस.
काय ना की अशा वेळेस तुम्हा सगळ्यांचं सैरवैर होणं स्वाभाविक आहे. मी जाणू शकते, तुमचं अंतरंग कळतंय मला. नाही म्हणजे तुमच्या सगळ्यांची मानसिक अवस्था काय झाली असेल ना ते समजतंय मला. आणि त्या सगळ्या धक्क्यातनं सावरायला वेळ लागणार. तुमची चलबिचल कळते मला, पण आता शेवटी त्यालाही सगळ्यांची काळजी आहेच हे सिद्धच झालं.
हा, पण हे अचानक असं.
काय ना ते म्हणतातच ना, संकट यायचंय तर ते कुठूनही येतं, आपली परवानगी घेऊन तरी येत नाही, नाही का? तुम्ही रस्त्यावरनं चालत असाल किंवा स्वतःला घरात बंदिस्त करून ठेवलं असेल, संकट यायचं तर येतच नाही का? पण नियतीला जर त्यातून तुम्हाला सावरायचं असेल तर ती त्यातनं तुम्हाला बाहेर काढते, अगदी अलगद, सुखरूप.
सुरेखा, सुरेखा, तू नेहमीप्रमाणे ऑफिसला गेलीस, वाटलं नव्हतं येताना असं काही होईल म्हणून. नाही ग
तुम्ही जरा सर्वांनी बाहेर थांबा, डॉक्टर येत आहेत, पेशंटजवळ एकाने थांबा.
सुरेखा, आम्ही येतो. चल ग सलोनी, चल, तुला चॉकलेट देते, ये ये ये.
एक मिनिट, मी कुठे गेलो होतो तू विचारलं नाहीस?
मी विचारलं तरच सांगायचं असं आहे का?
असं नाही, पण अगं एक मोठं संकट टळलं.
संकट?
हां,
कोणावरचं?
कोणावरचं म्हणजे? अगं
नाही म्हणजे काल जाताना तसं काही बोललं नाहीत मला.
नाही का, काय बोलणार मी, काल बोलण्याच्या अवस्थेत सुद्धा नव्हतो, खूप अपसेट होतो मी.
बरोबर आहे,
बरोबर आहे? काय बरोबर आहे?
काल संकट कोसळलं होतं ना तुमच्यावर.
हां, माझ्यावर म्हणजे थेट माझ्यावर नाही, माझ्या एका मित्रावरती
कुठला मित्र?
आहे एक जवळचा.
जवळचा.
हा जवळचा.
आता ठीक आहे ना तो?
हा आता ठीक आहे, बरं आहे, चांगलं आहे आता, ठीक आहे. पण काल खूप टेन्शन होतं मला. म्हटलं आता माझा मित्र वाचतो का नाही.
वाचला ना?
वाचला म्हणजे काय का, त्याचं नशीब बलवत्तर म्हणून वाचला.
असतं एकेकाचं असं नशीब बलवत्तर.
हा बरोबर आहे, तू म्हणालीस ते असतं काही लोकांचं नशीब. काय नशीब नावाची गोष्ट आहे, त्याच्या पलीकडे आपल्याला नाही जात आहे, हेच खरं. मी जरा हात तोंड धुवून घेतो, तू चहा टाक. आपण आज मस्तपैकी बाहेर जेवायला जाऊया. कुठे जायचं? अगं ऐक जरा मी काय म्हणतोय, कुठे चाललीस?
गॅसवर दूध ठेवले, उतू जाईल.
घे, त्याच्याबरोबर खेळायचं.
अरे काकी, तुम्ही इथे का बसलाय?
हा ते डॉक्टरांचा राऊंड आहे ना, थोडा वेळ लागेल.
अच्छा अच्छा, हरकत नाही. बाकी सगळं ठीक आहे ना?
हो ठीकच आहे म्हणायचं, बरोबर आहे सगळं.
ते डॉक्टरांनी प्रिस्क्रिप्शन दिलं होतं ना, काही औषधं आणावी लागली, आणली आहेत?
आणलीत ना, मग आतमध्ये नेऊन दे. सी आहे आत.
नको, नंतर देतो डॉक्टर गेल्यावर, तोपर्यंत बोलूया आपण.
नशीब रे बाबा पोरीचं, वाचली बिचारी. आणि काय रे केतन, तू सकाळी पहाटे मला फोन केला होतास ना? तू खरोखर फोन केला होतास की मी स्वप्न पाहत होते?
स्वप्न? खरोखर?
हो ना, का मला झालेला तो भास होता?
भास?
अरे माझं डोकं चालण्याचं झालंय बघ आज.
ते दुसरं बघितलं ना की ते स्वप्न होतं की सत्य होतं का भास होता, काही कळेनासं झालंय बघ मला. त्यातलं नेमकं काय होतं ना, पहिलं मात्र नक्की स्वप्नच होतं आणि दुसरं ते फोनचं. पण तुझा फोन मात्र आला होता.
कशाबद्दल?
तेच ना रे, परवा तो नळवाला भैया नव्हता का आला, त्याचा चष्मा आणि जोडा राहिला होता तो. अरे त्याबद्दल नव्हतं का तुम्हाला फोन करून विचारलंस?
हां, तो चष्मा जोडा पाहून मला त्याच दिवशी शंका आली होती. म्हणजे चष्मा तो जोडा.
हेच तर विचारत होतास तू फोनवर.
नाही काकी, मी नाही केला तुम्हाला फोन. मी कशाला करू, तोही एवढ्या सकाळी?
नाही म्हणजे तू नाही केला? मग मग बरोबर आहे, ते स्वप्नच होतं.
नाही म्हणजे असं तर नसावं की दीदीच्या घरची माहिती काढून गेला असेल आणि काकी असं तर नसावं की त्या दिवशी आलेला तो भैया गुन्हेगार असावा, त्यानंच हे घडवून आणलं असेल.
कुणी काही सांगत पण नाही. अख्खी रात्र मी चिंतेत काढली. आता तरी सांग, काय झालं, कसं झालं, काय घडलं?
बाईकस्वारांना जर त्या बाईला मारायचंच असतं तर ते स्वतःहून येऊन धडकले असते का तिच्यावर? त्यांच्याही जीवनाचा प्रश्न आहे हा.